या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
नुकतेच शहरातील नाशिकवेस मित्रमंडळाच्या वतीने शाकंभरी पौर्णिमेनिमित्त तेथील सरस्वती देवीचा वाढदिवस कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे याही वर्षी शहरातील नाशिकवेस मित्रमंडळाच्या वतीने शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तेथील सरस्वती देवीचा वाढदिवस मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यानिमित्त देवीच्या आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. मंदिरात देवीच्या दर्शनास भाविकांनी गर्दीही केली होती. आलेल्या भाविकांसाठी नाशिकवेस मित्रमंडळाच्या वतीने भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. भाविकांनीही मोठ्या भक्तिभावाने महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष असे परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
शाकंभरी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी नाशिकवेस मित्रमंडळ आमच्या देवीचा सरस्वती मातेचा वाढदिवस साजरा करत असतो. त्यानिमित्त आम्ही महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन करत असतो. या महाप्रसाद भंडाऱ्यासाठी तुम्ही सर्वांनी लाभ घेतला यासाठी तुमच्या सर्वांचे आभार. तसेच मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यासाठी कठोर मेहनत, परिश्रम घेत असतात. हा वाढदिवस हा आपला स्वतःचा वाढदिवस किंवा आपल्या घरातला कार्यक्रम म्हणून सर्व मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी काम करत असतात. हीच एकजूट आमच्या मंडळाची ही आमच्या तरुण मुलांसाठी प्रेरणादायी ठरते.
नाशिकवेस मित्र मंडळ दरवर्षीप्रमाणे शाकंभरी पौर्णिमा या निमित्ताने सरस्वती मातेचा वाढदिवस असतो. या निमित्ताने आम्ही भंडारा आयोजित करतो. तर या भंडाऱ्यामध्ये सर्व भाविक या देवीच्या दर्शनासाठी येतात आणि भंडाऱ्याचा लाभ घेतात. आमचं नाशिकवेस मित्र मंडळ दरवर्षीप्रमाणे खूप छान उपक्रम म्हणजे खूप छान प्रकारे या भंडाऱ्याचा कार्यक्रम करत असतात आणि सर्व भाविक या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेतल्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतात आणि आलेल्या सर्व भाविकांचे नाशिकवेस मित्रमंडळातर्फे आम्ही सहर्ष स्वागत करतो आणि आभार मानतो.